मम्मी काय करते?
बोल बाई. मसाला वाटी ते. आपण गावाला आलेलो, पप्पाने मटण आणलंय, चिकन आणलंय. गावात गेलते आणायला, बाईने मसाला भाजून दिलाय, म्हणलं मी वाटून घेते. कांदा, गरम मसाला, लसूण, कोथिंबीर. अण्णाला खायचं नाही, खात नाही, खायचं नाही म्हणजे नाही खातच नाही ते. माळ घातलं, माळ आहे ना त्यांना, माझ्या वडिलाला माळ आहे, त्यांचं हाडबी बाटलेलं नाही. मग त्यांचा पहिला स्वयंपाक करून ठेवा लागतो आणि आम्हाला इकडं आल्यावर खायला आणते ते वशेट बिशेट, तर मग आमचा स्वयंपाक वेगळाच करावा लागतो. वडील खात वडील खात नाहीत, एक भाचा खात नाही, भावाचं पोरग मोठ्या.
हे बघा इथं कुत्र्याला टाकलंय खायला. हे वातावरण गावाकडं.
आता आम्ही खाणार आहेत तर मग ते आमच्यासाठी घेऊन येते.
ही मम्मीची मम्मी.
हॅलो हॅलो, तिकडे सावली टाक मग बाज बरे उन्हात त्या तिकडे सावली टाक.
ते उन्हामुळे तुला वाटतंय नाही, आपण बरोबर येतोय अगं. तिघ तर कोणाला एवढं चौघ
हा
या लवकर गरम गरम चिकन खायला.
थंडी आहे लई.
बनायचंय अजून
हा बनते आता लगेच.
एवढंच होतं की
काय हाय अजून?
हाय ना अजून अजून दोन तीन असतील, खाल्लेच नाही.
नाही, फोन आलेले होते पण फोनचा आवाज बी नाही आला.
मी आज चुलीवर बनवणार आहे चिकन.
तर पप्पाला तू
तुम्ही खा मामा, आम्ही खाऊ नाही.
आवाज अडकत यायला लागलाय.
<laughs> मी खाल्लं,
धर तुला
आम्ही खाल्लंय.
खाल्लंय आता कापून.
इथे फेकलं होतं.
हा इकडं होती होय खरं, मी बी पाहिली होती, पाहिली होती बाई मी बी.
कुठं? मला म्हणले घराकडे आहे ना, श्रीरामाच्या घराकडे म्हणले आहे ना.
वांग आलंय त्या, वांग पडलंय त्याला.
हो गं, ह्या की.
धर ही.
हे काय बसतंय, नको घेऊ.
लंडन फिंडन नाही
नाही लावून बसलंय.
मला नाही आला त्यांना ऐकायला.
मग ते तसल्या तारीख केलं ते मी जाऊ का आता धुवायला?
जाळ फुकायची की खाली.
येतो.
आणि तिकडं बसा पुन्हा म्हणताना असलं झालं तसलं ते चुलीकडे नका बसू. काय गं बरं. मग कशाला बसव तिथं? लांब बसा ना. दारात होती मी आई सांगितलं इकडं ठुता येत नाही अशी.
चालेल.
साईडलाच असतंय ना.
ऐ पाणी तुला ते बघूल्या ते गार होईल. ते कधी ते हाय तिथं तो.
कधी आणला बा एवढ्या पाटात जाऊन
<laughs> खाणाराला केव्हा भेटत आहे, नाही खाणाराला नाही भेटत.
आणणार पण त्याचं काय.
लाकूडच आहे ते, कशाला फोडी ती.
खा खा,
एका दिवशी मी त्या
त्याला द्या ना त्याला खा खा म्हणा.
मी आई खाईन ना, तुम्ही खा.
त्याने तोंड नाही धुतलं होय. त्या गण्याजवळ एक दिवशी पैसे दिले मी आणायला, ते आला लोक.
हा थांब, पाय टाका आता दोन. बस झालं, फोडणी तर द्यायची, मग लय मौचळ होईल.
मी आता तीर होत नाही त्याच्यात डब्यात.
कशात
पहिले उकडून घेते सीता का कसं कसं?
उकड करून भाजी करीणार आहे.
हा हा तसंच
मग तेव्हाच चांगली लागेल.
हा
करेल ते तसलं नाही चांगलं लागत.
हे काय इथे आहे ना,
मग उकड करूनच करते.
हा बघ इथंच राहून दे त्याला तर मी आपण घेऊ होतो लागत.
हम्म.
मी चालली धुवायला आता. हे याचं कापाय पिपायचं काय नाही त्याला.
काय नाही कापायचं.
काय नाही खाली येतं धुतलं एक पाणी बदल.
हा करते. हीच पर तुला दुसरी परत द्यावं लागेल त्याला झाकायला.
बकऱ्याचं मटण आणायचं तर पण स्नेहा नाही खात, म्हणून आपलं गावठी कोंबडीचंच आणलंय.
नका राहून दे मग. ती नाही ती नाही खाल्ल्यावर आपल्याला तरी गिळत आहे का?
मग तेच आहे ना, सगळ्यांनी खाल्लं तर खाऊ वाटत आहे, नाही तर मग खाऊ नाही वाटत.
हा
एकाने एकाने एकाने.
टाक तिथं पायाखाली. ही ही टाक तिथं.
आता मग पाय वर करायचे बाई, येत चालतानी बिलतानी वलांडून बिलांडून.
मग आता कोणी येत इकडं? आज ते कोणी कोणाला नेतच नका म्हणतो म्हणतो तुम्ही.
हळद याच्यातली टाकू आहे.
हा, त्या पुडीतली टाक ना.
याला हात बीत लागला जमन का या पुडीला?
कशाला? हा जमल.
मग आता हे धुतलेलं त्याचा हात.
हा, टाक. ते थोडीशीच हळद दिलेली, त्यामुळे दिली तुला थोडी म्हणून दिली दिली.
मीठ बीठ थोडंच आहे याच्यात वाटतं है ना?
हा, मीठ थोडं तिथं जबाबदारी.
मला त्याचं झाकणच नाही बाई निघत.
फिरायचे शेतात ते वर फिरायचे.
असं फिरून वर उचला लागतं ते.
राम राम. काय नाही आलंच भेटायला. हा,
काम धंदा.
माझ्या सासऱ्याचं बूट चप्पलचं दुकान आहे.
हा हा.
आम्ही स्वतः कारीगर आहेत. माझ्या सासऱ्या कारीगर आहेत समजे ऑर्डर घेऊन मग बनवून देतात माल, जी साईज पाहिजे ती, जे कलर पाहिजे ती असं.
तेच काम चालू आहे आता घरी.
चप्पलचे बेल्ट शिवी दे.
आता शिलाई मारतो बेल्टाला.
काय करती?
गवत कापीते, गायला टाकीते.
गायला.
तिला सकाळ धरून काही नाही खायला. धुवायला जायचंय अजून,
हम्म गायला धुवायचंय का कपडे? बघा आमची बाई गायला चारा घेऊन चालले खायला.
कपडे धुवायचे अजून, गायला टाकायचंय.
<laughs> हे बघा, ही आमची गाय आहे इथं. हे बघा, हे पूर्ण शेताचं वातावरण आहे इथं.
अगं तिथं लय मोठ्या टोले आहेत, नाही तर बाजार बसा, बाजार इकडे घ्या सावलीला.
हे बघा चिकन शिजलंय आता, मस्त पैकी शिजलंय. हा हा
उकड रेडी झाली आता मस्त.
शिजलंय. मी तेला मिठातलं काढून ठेवणार आहे थोडस.
तिथं दुसरे पीस काढते, डब्यात बसणार नाही ते.
हम्म.
भाजीला फोडणी देऊन घेणार आहे लगेच.
टोपाला माती लावलेलं काही लक्षात राहत नाही. ती माती पुढे ती खाली लागलं का त्याचीच लागन कचकच.
त्याच्यासाठी आतमध्ये ठुला केलं असतं ते परवडायचं म्हणून.
नाही आतमध्ये करायला काही नाही, चुलीवर ते माती लाग लावल्याला राहते ना त्याला.
हम्म.
तेल ठुलंय आता, लसूण लसणाची फोडणी द्यायची ना, आता लसूण चुली दे ना. बारीक कुडी आणायची तर मोठी आणली का नाही आता. तेल गरम झालंय, जाळ लय लागलाय, दोन लाकडाचा पण मस्त जाळ लागला. मसाल्याचा डबा आणायचा होता. लसूण लाल झाला, आता कोथिंबीर टाकून घेते. आपला गरम मसाला तिने बनवून ठेवलेला आहे. आम्ही कांदा खोबरं लसूण भाजून वाटलेलं आहे, ते टाकून घेते. गरम मसाला बनलेलाच आहे आयताच. आणि आपलं बाजरीचं
हे बघा, हे घरगुती मसाला इथे बनवून ठेवलेला होता, तो टाकला.
आणि आपलं बाजरीचं पीठ भाजून घेतलंय थोडं. बाजरीच्या पिठाने मस्त भाजी लागते.
खाली घेऊ नको, माती चिटकून खायचं.
आता आतमध्ये गॅस आहे, लाईटीची शेगडी आहे, पण आम्हाला चुलीवर खायचं म्हणून आम्ही बाहेर बनवायला लागलो चुलीवर.
चुलीवरचं खायचं, चुलीवर नाही खायचं.
<laughs> चुलीवर तर चुलीवर नाही,
आज चुलीवरचा बेत आहे.
चुलीवर बनवायला लागलो म्हणलं ग. मला लयच येड्यात काढीत बाय लेकर.
हे रामदास पाहुणे जर.
हे बघा आम्ही तिघ चौघच खायला. थोडीच भाजी करणार आहे, थोडी केली की चांगली होती, थोडीच करणार बाजाली एवढीच.
आता रेडी झाले, फक्त काय उकळी फोडायची आहे.
उकळी नाही, उकळी फोडायची. बाई कपडे धुवायला गेली ना, तर हारावर शिजन तर अजून चांगली होईल.
हम्म. हम्म. चला आता रेडी.
चुलीवरच मस्त होतंय. बस झाली ना एवढी, अजून करत हा दोघं तिघच करत आपण.
हा, बस झालं किती वेळ.
हे का दुधी भोपळ्याचं झाड आहे, जांभळीच्या झाडावर गेलं, एकच भोपळा आला याला. तिथं पण आले पण बारकाले ते अजून मोठाले नाही झाले. आता आम्ही नदीला चाललो, बाई कपडे धुवायला गेली तर.
हे बघा ह्या साईडला सगळा कापूस आहे आणि ह्या इकडे भेंड्याचे झाड, भेंड्या लावल्या होत्या. हे बघा भेंड्या. आता यांचं भेंड्याचं म्हणजे सीझन संपलंय आता, हे उपटून टाकणार आहे. तर तरी आल्या याला अशा छोट्या छोट्या खाली आल्या भेंड्या.
फ्लावर्स.
या निबर भेंड्याची ना आमटी लय भारी होती.
कापूस बघा.
हे बघा आमचं चिंचेचं झाड केवढं आहे, पण चिंच झालं नाहीत वाटतं ह्या वर्षी याला, आहे ना? एक बी चिंच नाही ग. तेव्हा याच्यात मलाच नाही माहित. हे बघा आम्ही नदीला आलो आता.
पडायची मी इथं.
कशाला पडशील, नीट चल ना मग.
हे बघा आमची विहीर, विहिरीला पाणी बघ किती आहे. इकडं एक आहे, इकडं एक आहे.
आलो का असं हळूच ये.
आता मला इथून खाली जायचं तर मी थोडं बंद करते, नाही तर मी पडन खाली. का येऊ अशीच मम्मी जरा दम खा ना, मला उतरते मी पळ. थांब.
हे बघ मी उतरले हळूहळू. चप्पल आणि काढून घे, नाही तर पाय घसरतेत.
नाही घसरत याच्यामध्ये.
घसरते ते बाया, पडशीन, हळूहळू उतर. अगं बाई मीच पडायला लागले. चढा नाही ना त्याच्यामुळं मग उतरता नाही येत. खाली बसून बसून ये ना ग.
थांब आता मी पळतच येते.
हा ये, मला पण पाड, तू पण पड माझ्या अंगावर येऊन.
गेलं का?
येड खरंच माझ्या अंगावर आली नेम.
अगं ते स्लीप होत.
आणि ते साडी गुतीली खोसली नाही मुळे माझ्या पायात आली ती बघ. नाही तिच्या तिच्या कुणा असलं लय चांगलं बाई.
येडी असतील मोठा हा येड्यासारखी करते.
बायला कपडे. हे बघा इथं बाई कपडे धुतीये.
चिपकली का नदीत दिसते बाई तुला चिपकली बघ. मला लागलं बाई नाही माझ्या अंगावर आलीच तू होत.
कपडे आणले का चिपकली? अगं मग ते असं स्लीप झाला ना ग.
मी या साडीवर नव्हती खोसलेलं त्याच्यामुळे माझ्या पाय
बॅलन्स कंट्रोल करते. नदीला पाणी बघा तुम्ही इकडं किती, आणि ही लय खोल नदी किती असेल ग मग आतमध्ये?
खोल नदी नाही, विहीर आहे ती.
हा विहीरच ग.
अगं ते दोन खेकडे माझ्या पुढे पळत आलेले धरले.
आणि ते काळे खेकडे का सफेद आहे इथं.
हा
हे बघ इथं पण खेकडा नाही आहे बघ, इकडे ये ना.
धर ना मग.
मला काही दिसत नाही उन्हानी.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ इथं खेकडा आहे.
हातानं धर.
हा की
धर दाखव बरं.
ते काय धरते धरले धर.
अगं माझ्या अंगाला लागलंय चिकटा.
कुठे दुसरं
हे बघ त्या दगडाच्या भीत नाही काळा आहे.
सफेदच आहे पण
नाही ते दुधाचा ते उलटी येत नाही बाय धरता येत म्हणून
सफेद आहे दिसतोय मला इथूनच.
जाऊ दे.
चावून पिऊन
हे बघ इथं पण आहे वाटतं ते.
अगं ते खाली आलं ते पळत माझ्याकडे.
मला ना स्नेहाने लय आज हे केलं.
तर कपडे धुवायला बाई इथे येतात, पण आता या टायमाला कोण नाही.
भाजी शिजली का तो? हा चुलीवर ठेवून आले आले.
आम्ही आम्ही लेट आलोय जरा, नाही तिथं लेडीज कपडे धुवायला येते.
अगं ते लय खोल आहे.
राहू दे सोड.
ते दूध आहे दुधा.
इकडं आलते खाली पळत नाही दोन दरजे म्हणजे गवताचे ना उलटे का दगड? घ्यायचं का
हे बघा आम्ही दगडाखाली मासा पकडलाय.
धर धर.
ए, नको नको, दे देऊ पाण्यात सोडून, इकडे विहिरीत सोडते त्याला.
ए कुठे?
नको. हे बघ.
हम्म
तिथे कोणता मासा म्हणतात काय गेलाय
जिवंतच आहे, दे सोडून.
अगं बाई, इथं इकडं कुठं गेला?
ते चलत होता, गेला ते पळून.
गेला तो पळून.
बया, मी म्हणलं पाहुणा खाईन भाजून, म्हणून मी तुले तिथं धरून.
बारका नाही होत ते
हे बघ बघ इथं, हे बघ इथं, हे बघ हे बघ हे बघ हे बघ ना इथं.
कुठे ग?
दगडाखाली चालला वाटतं.
मा तो नांग्या तोडल्यात नाही त्याच्या, काय जाऊन दगडा खाली.
कशाला उचकी तिथे?
हे बघ दीदी दीदी, हे बघ हे बघ हे बघ
काय ते?
खेकडा.
खेकडा
हे धर तुला. खाईन का नवरा पण चावतो का काय ते?
पण चांगला लागते काय ते?
धर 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 मोडी नांग्या ते नांग्या नांग्या मोडते.
हे बघ आम्ही खेकडा धरलाय. मग असलेच नाही आमच्या तिथं खेकडे.
हा मग हीच चांगली लागते, काळी नाही ती. आता कुठे ती नवीन वा- ते.
तू तिथं काय माहिती बाप्पा, खाली सूप करायचं मम्मी, सूप.
हा तिथं पण आहे.
हा इथं बी आहे ग.
आम्ही आलो कपडे धुवायला आणि लागलो खेकडे धरायला. एक बाईने पण धरला एक.
नांग्या मोडल्या त्याच्या. हा मार बाटली बरं.
हे बघा आता आमची भाजी वगैरे सगळी रेडी झाली. पसारा किती घेतला आम्ही, म्हणजे घेणं चालू आहे आता. मम्मी आणि बाई घेते.
दी बाटल ही नाही दुसरी होती ना.
हे बघा आता जेवायला बसलोय
तुझ्या परत इकडे गेलो.
कुत्रं कुत्रं गेलं पण एवढं जेवण
आम्ही, चौघच खाणार आहेत आता.
आता कसली भाकर खात त्यांनी, ह्यांनी आणलं होतं त्याला खायला लय मोठं.
खाल्लं नसतं. हा चांगलं.
हे बघा आमची भाजी झणझणीत.
झणझणीत भाजी झाली चुलीवरची.
कमी गेलं.
तुम्ही परत जायचं नाही लावला वाटतं भाजीला है ना?
बाहेर काम चालू आहे म्हणून आवाज येतोय.
मी आले ना.
हे बघा लिंबू पिळतायत मस्त.
ठीक आहे ताजं मी ताजं ताजं तोडून आणलंय.
हे तेवढं धर बाई ग ते.
हम्म
घे मग.
घेते तुलाच ठुलय. आणि हा हा हे एक तुला दीदी, तुला याच्यात देऊ का ग?
आणि आम्ही रोज खातो, आमचं काही टेन्शन नाही.
आधी
मला एवढं नको.
हे बघा मस्त आता.
कांदा फिंदा घ्यायचा.
कांदा कापिते ना मी.
हे बघा पप्पा रस्सा प्यायला लागले आता, त्यांना सर्दी झाली इथं आल्यावर.
तुला खायचंय का कांदा?
लय जोरात झाली माझ्या. वा.
नाही कापायचा बाय, माझा हात हे ये मला कापिता ये ना.
अगं ते ह्याने काप ना, ती चाकू कुठं टाकला?
तो बाहेर असन आता, राहू दे.
राहू दे, राहू दे. हिने दुसरीकडे जातंय कापायला लागलं.
काय पडलं उद्या करून.
ती बारकी वाटी नाही मला खायला. भाकर मग एकच पीस चांगली.
बस.
हिनं
पप्पाने पूर्णच भाजी पिऊन टाकली.
हिने भाजी पुरी पिली बाय खरं.
किती मोठी भाजी आहे, मी थोडा अर्धी भाकर खाईन खाली बस.
भाताचं घेतलं नाही का मम्मी?
थांब. या जेवायला मस्त ग मस्त चिकनची भाजी, बाजरीच्या भाकरी, कांदा, लिंबू.
लई छान
जोरात झाली.
चला मग आता बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.